मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. बरेच लोक कन्फ्यूज असतात. तर आपण नेमका फरक काय आहे शेअर मार्केटमध्ये आणि म्युच्युअल फंडमध्ये हे आपण पाहणार आहोत आणि आपण स्वतः काय केलं पाहिजे ह्याचाही निष्कर्ष आपण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. कारण बरेच लोक शेअर मार्केटमध्ये सुरुवात करतात, बऱ्याच लोकांना वाटतं म्युच्युअल फंड सेफ आहे का शेअर मार्केट सेफ आहे, कुठं रिटर्न जास्त मिळतील, मी कुठे इन्व्हेस्टमेंट केलं पाहिजे, मी SIP direct share market मध्ये केली पाहिजे का डायरेक्ट म्युच्युअल फंडमध्ये केली पाहिजे, तर कसं गेलं पाहिजे हे बऱ्याच लोकांना डाऊट असतो. त्याच्यामुळे म्हटलं की बऱ्याच लोकांचे प्रश्न येत होते तर आपण हा व्हिडिओ बनवावा. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, म्युच्युअल फंड ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये मेजर 8 महत्त्वाचे मी डिफरन्स काढले आहेत, 8 मेजर डिफरन्स. तर सगळ्यात महत्त्वाचं, म्युच्युअल फंड जो मॅनेज केला जातो ना तो फंड मॅनेजरकडनं मॅनेज केला जातो आणि शेअर मार्केटमध्ये काय करावं लागतं, आपल्याला स्वतःला इंडिव्हिज्युअल पर्सनला मॅनेज करावं लागतं. आता जिथे फंड मॅनेजर असतात तर फंड मॅनेजर काय होतं की ते एक प्रोफेशनल मॅनेजमेंट असते त्यांची, की त्यांचा खूप वर्षाचा म्हणजे 15 more than 15 years mutual fund कंपनीचे जे फंड मॅनेजर असतात त्याच्या क्रायटेरियाच आहे की ज्यांना 15 वर्षांपेक्षा मोठा अनुभव असेल अशाच लोकांना तिथं फंड मॅनेजर म्हणून सिलेक्ट केलं जातं. तर त्यांना खूप मोठा काय असतो त्याचा एक अनुभव असतो. दुसरी गोष्ट, त्यांना मार्केटचा रिसर्च त्यांना डायरेक्ट करू शकतात. म्हणजे एखाद्या म्युच्युअल फंड कंपनीचा फंड मॅनेजर डायरेक्ट मुकेश अंबानींना जाऊन भेटू शकतो, एशियन पेंटच्या ओनरला जाऊन भेटू शकतो, डीमार्टच्या दमानींना जाऊन भेटू शकतो. का तर त्याच्याकडे ती बाईंग पॉवर आहे. तर तो ॲक्सेस डायरेक्ट फंड मॅनेजर जो डिटेल ॲक्सेस असतो स्टडीचा तो इंडिव्हिज्युअल पर्सनला आपल्याला एवढा डिटेल ॲक्सेस मित्रांनो मिळत नाही. आणि शेअर मार्केटमध्ये काय करावं लागतं तर सेल्फ इंडिव्हिज्युअल म्हणजे आपल्याला स्वतःला काय करावं लागतं, इंडिव्हिज्युअल ॲनालिसिस करावं लागतं, सगळा डेटा वगैरे आपल्याला स्टडी करावा लागतो. त्याच्यामुळे आपण जर नवीन असाल, एकदम फ्रेशर असाल तर मित्रांनो आपल्याला काहीच नॉलेज नसेल तर म्युच्युअल फंडमध्ये गेलेलं बेटर आहे. पण जर आपल्याला थोडंफार मार्केटचं नॉलेज असेल किंवा आपण थोडाफार गायडन्स घेतला तर आपण डायरेक्ट इक्विटीमध्ये केलेलं काय राहील, बेटर राहील. आता दुसरा हे कंडिशन की शेअर मार्केटमध्ये काय होतं की बाबा शेअर्स कुठं क्रेडिट होतात, आपण जे शेअर घेतो म्युच्युअल फंडमध्ये घेतो किंवा आपण डायरेक्ट आपल्या डीमॅट अकाउंटला घेतो शेअर, तर फरक काय, शेअर्स क्रेडिटेड इन. तर म्युच्युअल फंडमध्ये काय होतं, कंपनीच्या पूल अकाउंटमध्ये शेअर्स क्रेडिट होतात. म्हणजे आपण समजा दर महिन्याला 10,000 आपण म्युच्युअल फंडमध्ये टाकतोय तर दर महिन्याला 10,000चे शेअर्स हे आपल्या डीमॅट अकाउंटला येत नाही, तर ते कोणाच्या डीमॅट अकाउंटला जातात, अगोदर कंपनीच्या पूल अकाउंटला जातात. म्हणजे कंपनीच्या पूल अकाउंटला जातात म्युच्युअल फंड कंपनीच्या. अगोदर शेअर्स कुठं होतात, मग म्युच्युअल फंड कंपनीला जो प्रॉफिट होतो म्युच्युअल फंड कंपनी काय करते, आपल्याला डिस्ट्रीब्यूट करते. डिव्हिडंड बोनस हा कुठं जातो, म्युच्युअल फंड कंपनीच्या अकाउंटला जातो, पूल अकाउंटला, आपल्या अकाउंटला डायरेक्ट येत नाही. पण हे जर आपण शेअर मार्केटमध्ये जर पाहिलं तर सेल्फ डीमॅट अकाउंट म्हणजे आपल्या स्वतःच्या डीमॅट अकाउंटला शेअर जमा होतात, डिव्हिडंड बोनस हे काय सगळं डायरेक्ट आपल्या ह्याच्यामध्ये येतं. तर हा एक मेजर फरक आहे की पूल अकाउंटला जमा होतं. आणि त्याच्यामध्ये तिसरा मुद्दा ट्रान्सपरन्सी. आता म्युच्युअल फंडमध्ये ट्रान्सपरन्सी पार्शियल म्हटलंय मी आणि शेअर मार्केटमध्ये फुल ट्रान्सपरन्सी म्हटलंय. आता असं का म्हटलंय मी ट्रान्सपरन्सी इकडं म्युच्युअल फंडमध्ये पार्शियल आहे, कारण जसं मी तुम्हाला आता सांगितलं की म्युच्युअल फंडचे शेअर्स हे म्युच्युअल फंडच्या पूल अकाउंटला जमा होतात, त्यांच्या आपल्या डिमॅटला आपल्याला शेअर दिसतात का, तर नाही दिसत.
त्याच्यामुळे काय होतं, डिव्हिडंड किती आला, बोनस किती आला, एक्सपेन्सेस किती झाले, हे सगळं त्या फंड मॅनेजरच्या आणि म्युच्युअल फंड स्कीमच्या हातामध्ये आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे इथं 100% ट्रान्सपरन्सी नाही आहे. पण शेअर मार्केटमध्ये स्वतःच्याच डिमॅटला शेअर्स असल्यामुळे आपल्याला काय होतं की इथं फुल ट्रान्सपरन्सी आहे. किती डिव्हिडंड आला, बोनस आला, डायरेक्ट आपल्या अकाउंटला येणार आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला ट्रान्सपरंटली दिसतात, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे एक्सपेन्सेस नाही आहेत. आलं लक्षामध्ये? तर हे सगळ्यात महत्त्वाचं ट्रान्सपरन्सीचा मुद्दा मित्रांनो शेअर मार्केटमध्ये जास्त आहे. चौथी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय की we can buy mutual fund scheme unit with NAV. म्हणजे म्युच्युअल फंडच्या स्कीमला काय म्हणतात? स्कीम म्हणतात. आणि त्याला काय म्हणतात? रेट्स, प्राईजला काय म्हणतात म्युच्युअल फंडमध्ये? Net asset value. म्हणजे म्युच्युअल फंडच्या स्कीम आपण कुठल्या रेटने बाय करतो तर नेट ॲसेट व्हॅल्यू, NAV, तिथं त्याला रेट म्हणतात प्राईजला. म्युच्युअल फंडच्या प्राईजला काय म्हणतात? NAV, net asset value. आणि आपण स्कीम खरेदी करतो म्युच्युअल फंडमध्ये. तसं आपण स्टॉक मार्केटमध्ये काय करतो? आपण कंपनीचे शेअर्स खरेदी करतो. इकडं काय खरेदी करतो म्युच्युअल फंडमध्ये? स्कीम. तसं स्टॉक मार्केटमध्ये आपण शेअर्स खरेदी करतो कंपनीचे. आता स्कीम कुठल्या रेटने खरेदी करतो आपण म्युच्युअल फंडची? तर नेट ॲसेट व्हॅल्यूच्या रेटने, NAVच्या रेटने. आणि आपण कंपनीचे शेअर्स कुठल्या रेटने खरेदी करतो? करंट मार्केट प्राईस, त्याला म्हणायचं CMP. तर तो एक मेजर डिफरन्स आहे की त्याच्यामध्ये लँग्वेजमध्ये आपल्याला मोठा डिफरन्स म्युच्युअल फंडमध्ये आणि शेअर मार्केटमध्ये आहे. आता पाचवी गोष्ट, म्युच्युअल फंडमध्ये we can buy multiple company shares in small amount. Mutual फंडमध्ये आपण छोट्या अमाऊंटमध्ये आपण काय करू शकतो? मल्टिपल शेअर्स बाय करू शकतो. आणि शेअर मार्केटमध्ये we need more money investment comparatively. म्हणजे आपल्याला थोडंसं शेअर्समध्ये काय करावं लागतं, थोडीशी कम्पॅरेटिव्हली आपल्याला जास्त इन्व्हेस्टमेंट करावं लागते. कारण बघा, समजा ह्याच्यासारखा शेअर्स आहे, श्री सिमेंटसारखा शेअर आहे, 25,000 रुपये किंमत आहे. आपला MRF सारखा शेअर आहे की तो 72,000 80,000 जो काय रेट असतो, 70-80 हजार. तर त्याच्यामुळे एक शेअर घ्यायचं म्हणलं तर 70-80 हजार रुपये लागतील, एक श्री सिमेंट घ्यायचं म्हणलं तर 25,000 लागतील. पण म्युच्युअल फंडमध्ये 500 रुपयामध्ये, 1000 रुपयामध्ये आपली सर्व शेअर्समध्ये डिवाइड होतं. त्याच्यामुळे म्युच्युअल फंडमध्ये छोट्या अमाऊंटमध्ये डायव्हर्सिफिकेशन जास्त होतं. शेअर मार्केटमध्ये आपल्याला जास्त अमाऊंट लागते कम्पॅरेटिव्हली चांगले शेअर्स घ्यायला, पण आपल्याला त्याच्यामध्ये बेनिफिट त्या पद्धतीने इंडिव्हिज्युअली असतात. आता 6 नंबरचा पॉईंट सगळ्यात रिटर्न पोटेन्शियल. म्युच्युअल फंडमध्ये रिटर्न पोटेन्शियल काय आहे? कम्पॅरेटिव्हली लेस आहे. पण स्टॉक मार्केटमध्ये डायरेक्ट काय केलं आपण, शेअर्स घेतले स्वतःच्या डिमॅटला, तर त्याच्यामध्ये रिटर्नचे पर्सेंटेज पोटेन्शियल थोडंसं कम्पॅरेटिव्हली आपल्याला जास्त आहे, कारण त्याच्यामध्ये म्युच्युअल फंडमध्ये एक्सपेन्सेस, बाकीच्या गोष्टी ह्या सगळ्या इन्कर्ड होतात. आलं लक्षामध्ये? आता सातवी गोष्ट, सातवा पॉईंट काय आहे की एंट्री एक्झिटचं कंट्रोल. म्युच्युअल फंडमध्ये एंट्री एक्झिटचं कंट्रोल कोणाच्या आहे? फंड मॅनेजरच्या हातामध्ये. पण स्टॉक मार्केटमध्ये कोणाच्या आहे? स्वतःच्या हातामध्ये. कधी कधी काय होतं, म्युच्युअल फंडमध्ये एक्झिट केलं कुणी, म्हणजे कुठल्या एखाद्या, समजा एखाद्या बँकेने म्युच्युअल फंडमधले मोठा पैसा विड्रॉल केला, एखाद्या मोठ्या इन्व्हेस्टरने म्युच्युअल फंडमधला पैसा विड्रॉल केला, तर मग तिथं सेल करावंच लागतं म्युच्युअल फंड स्कीमला, युनिट सेल करावेच लागतात. त्याच्यामुळे ते फंड मॅनेजरच्या हातात आहे आणि इन्व्हेस्टरच्या पण हातात आहे. पण तसं स्टॉक मार्केटमध्ये आपल्या स्वतःच्या हातात आपले शेअर्स कधी विकायचे आणि कधी काय करायचं, आलं लक्षामध्ये? आता रेग्युलेशन्स, म्युच्युअल फंडमध्ये काय आहे, थोडंसं रेग्युलेशन जास्त आहेत, कारण सगळ्या पब्लिकचा छोटा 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 पैसा असतो. त्याच्यामुळे म्युच्युअल फंड कंपनी कुठल्याही एका म्युच्युअल फंड स्कीम कुठल्याही एका कंपनीचे 10%पेक्षा जास्त शेअर्स विकत घेऊ शकत नाही, मग तो शेअर्स कितीही चांगला असला तरी. पण स्टॉक मार्केटमध्ये आपण कुठल्याही पर्सेंटेज आपल्या मनाप्रमाणे एका सिंगल स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. जर आपल्याला वाटलं एखादी कंपनी चांगली आहे तर 10%पेक्षा जास्तही आपण त्या ह्याच्यामध्ये घेऊ शकतो. त्याच्यामुळे स्टॉक मार्केटचं पोटेन्शियल थोडं रिटर्नचं काय आहे, जास्त आहे. तर आपण 8 मेजर डिफरन्स बघितले. तर ह्याच्यामध्ये ओव्हरऑल सांगायचं तात्पर्य काय की तुम्हाला जर प्रॉपर स्टॉक मार्केटमध्ये गायडन्स मिळाला तर डायरेक्ट शेअर्समध्ये गेलेलं मित्रांनो कधीही चांगलं. आलं लक्षामध्ये? म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला रिटर्न्स थोडे मिळतील, पण ज्यांना अजिबातच माहिती नाही आहे किंवा सुरुवातच करायची अशा लोकांनी म्युच्युअल फंडपासून सुरुवात करायला हरकत नाही आहे. शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचं आहे की सर मला स्वतःच्या हाताने शिकायचं आहे, मला स्वतःच्या हाताने ट्रेडिंग करता आलं पाहिजे, मला स्वतःच्या हाताने शेअर सिलेक्ट करता आले पाहिजे, तर ज्या लोकांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचं आहे त्या लोकांसाठी आपल्याकडे शेअर मार्केटचे वेगवेगळ्या लेवलचे कोर्सेस अवेलेबल आहेत. तर मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये कोर्सेसची माहिती घेण्यासाठी 1 नंबरची लिंक दिलेली आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रोफेशनली शिकून ॲडमिशन घेऊन मित्रांनो स्टेप बाय स्टेप प्रोफेशनली मार्केटमध्ये काम करा. तर क्लासेसची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये 1 नंबरची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुमचं नाव मोबाईल नंबर भरा, म्हणजे आपली क्लासेसची टीम तुम्हाला कॉल करेल आणि आपण कुठले कुठले कोर्सेस घेतो हे सविस्तर तुम्हाला माहिती सांगेल आणि त्याप्रमाणे तुम्ही नॉलेज घेऊन मित्रांनो काम करा. महाराष्ट्रामध्ये मित्रांनो आपल्याला प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी ओपन करायची, कारण मित्रांनो येणारे 20 ते 30 वर्ष भारतामध्ये शेअर मार्केटसाठी खूप जबरदस्त ग्रोथ मिळणार आहे. आणि ज्या लोकांना सिरियसली बिझनेस करायचा आहे शेअर मार्केट सेक्टरमध्ये ते लोक मित्रांनो भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन खूप मोठ्या प्रमाणावरती स्वतःचा व्यवसाय मित्रांनो ग्रो करू शकतात, स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. ज्यांना फ्रँचायझी घ्यायची आहे, ज्यांना फ्रँचायझी माहिती घ्यायची आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आपण 3 नंबरला लिंक टाकलेली आहे, तिथं जा, तुमचं नाव मोबाईल नंबर डिटेलमध्ये भरा, आपली फ्रँचायझीची टीम तुम्हाला कॉल करेल आणि फ्रँचायझीविषयी सविस्तर माहिती समजावून सांगेल. फॅमिलीची सेफ्टी ही खूप महत्त्वाची आहे. तर Term Insurance आणि Health Insurance हा प्रत्येक फॅमिलीचा मित्रांनो असलाच पाहिजे. तर त्याचा बेस्ट प्लॅन कुठला आहे आपल्या फॅमिलीच्या सिक्युरिटीसाठी, तर त्याची माहिती घेण्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये 5 नंबरची लिंक मित्रांनो टाकलेली आहे. शेअर मार्केटमध्ये कुठलाही प्रश्न असेल मित्रांनो 70 57 10 10 10 ह्या नंबरला लगेच कॉल करा. व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवर पाहिजे प्रत्येकाने आपला टॉपिक मला कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करून टाकायचा आहे. आणि सध्या तुम्ही कुठला म्युच्युअल फंड घेतलेला असेल किंवा सध्या तुम्ही कुठल्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे प्रत्येकाने मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला काय बेस्ट वाटतंय, म्युच्युअल फंड की स्टॉक मार्केट. चला प्रत्येकाने कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला काय, तुमचं मत काय आहे की म्युच्युअल फंड केलं पाहिजे का स्टॉक मार्केट केलं पाहिजे का बोथ.
Mutual fund, stock market किंवा बोथ, जे काही तुमचं मत असेल मला कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. आणि तुम्ही सध्या कुठल्या जिल्ह्यामधून महाराष्ट्रातल्या आपला हा व्हिडिओ पाहत आहात, एकदा सगळ्यांनी मला कमेंट करून तुमचा जिल्हा एकदा कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येतं कुठल्या जिल्ह्यातून आपल्या महाराष्ट्रातून किती मराठी प्रमाणामध्ये लोक मित्रांनो काम करत आहे. मित्रांनो, आपल्या YouTube चॅनलचं ध्येय आहे 1 कोटी मराठी ज्यांचे ध्येय 100 कोटी, हे आपल्या YouTube चॅनलचं ब्रीदवाक्य आहे. आणि त्यासाठी लगेच आपल्या YouTube चॅनलवर दररोज शेअर मार्केटच्या नवीन नवीन विषयावरती फ्री ट्रेनिंग असतं. दररोज शेअर मार्केटच्या महत्त्वाच्या बातम्या आपण आपल्या YouTube चॅनलवरती मित्रांनो टाकतो. त्याच्यामुळे आपला भारती शेअर मार्केट मराठी हा YouTube channel लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि घरातल्या जवळचे जे फॅमिली व्यक्ती आहेत, आपल्या घरातले मेंबर, त्यांना मित्रांनो आपला हा YouTube channel लगेच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही शेअर मार्केट शिकता येईल आणि त्यांनाही आपल्या फ्री व्हिडिओंचा मित्रांनो बेनिफिट घेऊन शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करिअरमध्ये आपल्या त्यांना पुढे जाता येईल.